आता nagpur ते pune हा प्रवास सुसाट होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते nagpur Pune Vande Bharat एक्स्प्रेसचा शुभारंभ झाला. पंतप्रधानांनी वंदे भारत एक्स्प्रेसला ऑनलाईन हिरवा झेंडा दाखवला. यावेळेला केंद्रीय मंत्री nitin gadkari आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील उपस्थित होते. उपराजधानी नागपूरच्या ajni रेल्वे स्थानकावरून सांस्कृतिक राजधानी pune दरम्यान धावणारी ही वंदे भारत आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचं अंतर बारा तासात कापणार आहे. विशेष म्हणजे या वंदे भारतला महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र असलेल्या shegaonमध्येही थांबा देण्यात आल्यानं भाविकांसाठी ही ट्रेन ही express सोयीची ठरणार आहे. दरम्यान या ट्रेनचं manmad रेल्वे स्थानकावर जल्लोषात स्वागत करण्यात आलं. nagpur Pune वंदे भारतच्या शुभारंभानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया.
ahilyanagar ते pune आणि ahilyanagar ते sambhajinagar हा सगळा औद्योगिक पट्टा आहे आणि त्याच्या पलीकडे पुण्यावरनं आता ज्या लाईन्स आहेत, तीन लाईन आहेत, त्याच्या पाच लाईन करणं चाललेलं आहे. तिथनं jnpt port अशा प्रकारची connectivity करावी अशी आमची चर्चा जे मीणा साहेब आहेत तिथले प्रमुख मध्य रेल्वेचे त्यांच्याशी झालेली आहे आणि ते जर आपण केलं तर एक नवीन freight corridor आपण तयार करू शकू. त्यामुळे या संदर्भात पुढच्या काळात आम्ही कारवाई करू.
दरम्यान ही वंदे भारत express कशी आहे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रातली ही बारावी वंदे भारत express आहे जी धावणार आहे नागपूरच्या ajni ते पुण्यापर्यंत. ajni Pune वंदे भारत देशातली सर्वाधिक आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर लांबीचा पल्ला गाठणारी सध्याला एकमेव ट्रेन आहे. दहा ऑगस्टला हिचं उद्घाटन झाले आणि चौदा ऑगस्टपासून प्रत्यक्षपणे सेवेत असेल. सोमवार वगळता आठवड्यातून सहा दिवस ही ट्रेन धावणार आहे. अजनीहून सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी सुटून पुण्यामध्ये रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. पुण्याहून सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी रवाना होईल आणि संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी नागपूरमध्ये पोहोचेल. या गाडीच्या तिकिटाची किंमत साधारणपणे दीड ते तीन हजारापर्यंत आहे. वर्धा, badnera, akola, shegaon, bhusawal, jalgaon, manmad, kopargaon, ahmednagar आणि daundला याचे थांबे आहेत. ajni Pune वंदे भारतचा वेग हा ताशी त्र्याहत्तर किलोमीटर इतका आहे.